महाराष्ट्रातील सर्वात जास्त शिकलेले दहा आमदार. मित्रांनो, नुकतीच Maharashtra त विधानसभा निवडणूक पार पडली आहे, ज्यात महायुती सरकारने विजय मिळवत आपली सत्ता कायम ठेवली आहे. यावेळेस विधानसभेवर अनेक श्रीमंत आणि गरीब आमदारांबरोबर बरेच असे देखील आमदार आहेत ज्यांचे शिक्षण खूप जास्त आहे. अशातच आज आपण महाराष्ट्रातील सर्वात जास्त शिकलेले दहा आमदार कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, आदिती सुनील तटकरे. महाराष्ट्रातील सर्वात जास्त शिकलेल्या आमदारांच्या यादीमध्ये आदिती सुनील तटकरे यांचा दहावा क्रमांक लागतो, ज्या श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत, ज्या तरुण आमदारांपैकी एक म्हणूनही ओळखल्या जातात. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार त्यांचे शिक्षण मुंबई विद्यापीठातून पदव्युत्तर एम ए पूर्ण आहे. नंबर नऊ, देवराव विठोबा भोंगले. महाराष्ट्रातील सर्वात जास्त शिकलेल्या आमदारांच्या यादीमध्ये देवराव विठोबा भोंगले यांचा नववा क्रमांक लागतो, जे चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार त्यांचे शिक्षण टिळक Maharashtra विद्यापीठातून पदव्युत्तर एम ए पॉलिटिक्स पूर्ण आहे. नंबर आठ, मेघना बोर्डीकर. महाराष्ट्रातील सर्वात जास्त शिकलेल्या आमदारांच्या यादीमध्ये मेघना बोर्डीकर यांचा नववा क्रमांक लागतो, ज्या परभणी जिल्ह्याच्या जिंतूर विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार त्यांचे शिक्षण एम ए म्हणजेच Master of Arts Post Graduate International Studies Ajinkya D Y Patil विद्यापीठातून पूर्ण झाले आहे. नंबर सात, रामदास मसराम. महाराष्ट्रातील सर्वात जास्त शिकलेल्या आमदारांच्या यादीमध्ये रामदास मसराम यांचा सातवा क्रमांक लागतो, जे गडचिरोली जिल्ह्यातील आरमोरी विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार त्यांचे शिक्षण यशवंतराव चव्हाण मुक्त विश्वविद्यालयातून पदव्युत्तर एम ए पूर्ण आहे. नंबर सहा, सुधीर मुनगंटीवार. महाराष्ट्रातील सर्वात जास्त शिकलेल्या आमदारांच्या यादीमध्ये सुधीर मुनगंटीवार यांचा सहावा क्रमांक लागतो, जे चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार त्यांचे शिक्षण पदव्युत्तर एम फिल पूर्ण आहे. एम फिल म्हणजेच मास्टर ऑफ फिलॉसॉफी, जी एक पदव्युत्तर संशोधन पदवी असते. नंबर पाच, राहुल आहेर. महाराष्ट्रातील सर्वात जास्त शिकलेल्या आमदारांच्या यादीमध्ये राहुल आहेर यांचा पाचवा क्रमांक लागतो, जे नाशिक जिल्ह्यातील चांदवड विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार त्यांचे शिक्षण पदव्युत्तर एम एस ऑर्थोपेडिक्स पूर्ण झाले आहे. एम एस ऑर्थोपेडिक्स ज्यालाच मास्टर ऑफ सर्जरी असे म्हटले जाते. नंबर चार, सुहास बाबर.
महाराष्ट्रातील सर्वात जास्त शिकलेल्या आमदारांच्या यादीमध्ये सुहास बाबर यांचा चौथा क्रमांक लागतो, जे सांगली जिल्ह्यातील खानापूर विधानसभा मतदारसंघातील शिंदेगट शिवसेना पक्षाचे आमदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार त्यांचे शिक्षण पदव्युत्तर म्हणजेच post graduate M B A पूर्ण आहे. नंबर तीन, नितेश राणे. महाराष्ट्रातील सर्वात जास्त शिकलेल्या आमदारांच्या यादीमध्ये नितेश राणे यांचा तिसरा क्रमांक लागतो, जे रायगड जिल्ह्यातील कणकवली विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार नितेश राणे यांनी मिडलसेक्स युनिव्हर्सिटी लंडनमधून दोन हजार सहामध्ये पदव्युत्तर म्हणजेच post graduate M B A पूर्ण केले आहे. नंबर दोन, विजयकुमार गावित. महाराष्ट्रातील सर्वात जास्त शिकलेल्या आमदारांच्या यादीमध्ये विजयकुमार गावित यांचा दुसरा क्रमांक लागतो, जे नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार विजयकुमार गावित यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातून पदव्युत्तर एम डी हे शिक्षण पूर्ण केले आहे. नंबर एक, करण संजय देवताळे. महाराष्ट्रातील सर्वात जास्त शिकलेल्या आमदारांच्या यादीमध्ये करण संजय देवताळे यांचा पहिला क्रमांक लागतो, जे चंद्रपूर जिल्ह्यातील वारोरा विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. महाराष्ट्रातील सर्वात तरुण आमदारांपैकी एक म्हणूनही त्यांच्याकडे पाहिले जाते. सध्या त्यांचे वय फक्त एकोणतीस वर्षे इतके आहे. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकानुसार करण देवताळे यांनी पदव्युत्तर बी ई सिव्हिल इंजिनिअरिंग आणि एम बी ए हे शिक्षण पूर्ण केले आहे. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील सर्वात जास्त शिकलेले दहा आमदार कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. या दहा आमदारांव्यतिरिक्तही Maharashtra त अनेक असे आमदार आहेत ज्यांचे शिक्षण जास्त झालेले आहे, ज्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये दिलेली नाही. तसेच ही संपूर्ण माहिती ए डी आर म्हणजेच असोसिएशन फॉर डेमोक्रेटिक रिफॉर्मनुसार घेण्यात आलेली आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील तुमचा आवडता आमदार कोणता आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.